श्रावण महिन्यातील पवित्र अंगारकी चतुर्थीनिमित्त येवला शहरभरात गणेश भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत असल्याचा दिसला. सायंकाळच्या सुमारास येवला शहरातील एकशे पन्नास वर्ष पुरातन असलेले श्री स्वकुळ साळी समाजाच्या रिद्धी सिद्धी गणेश मंदिरात भक्तांची गर्दी उसळली. श्री गणेशाच्या मंगलमूर्तीसमोर गणपती अथर्वशीर्ष पठण सुरू होताच वातावरण भक्तिभावाने भारावून गेले होते. अंगारकी चतुर्थी असल्याने मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती.
परमेश्वर, आज अंगारकी चतुर्थीनिमित्त स्वकुळ साळी समाज गणपती मंदिरामध्ये जवळपास सव्वीस जोड्या जमलेल्या आहेत आणि गणपती अथर्वशीर्ष पठण तसेच महाआरती संपन्न झालेली आहे. सर्व भाविक भक्तांचे खूप खूप धन्यवाद व खूप आभार. हे मंदिर जे काही आहे ते हे साधारणतः दीडशे वर्षापूर्वीचं रिद्धी सिद्धी गणपती मंदिर आहे आणि याच्यामध्ये अतिशय प्राचीन आणि पुरातन जागृत मंदिर आहे. सर्व भाविक भक्तांनी यापुढेही दर्शनाचा नेहमीच लाभ घ्यावा अशी सर्व ट्रस्ट मार्फत मी विनंती करतो.
या श्रावण मासमध्ये एकवीस वर्षाने हा अंगारिका योग आल्याने आमच्या गण रिद्धी सिद्धी गणपती मंदिरामध्ये जुमाजी उत्सव साजरा केला आणि दीडशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. तर आज आम्ही सर्व एकत्रित सामुदायिक अथर्व पठण केलं आणि आरती केली.